होतीये, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
निश्चितच भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले सर्व नगरसेवक आणि सर्व सहकारी यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे आणि त्यांनी मला गटनेते जी माझी निवड केलेली आहे त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या माध्यमातून Navi Mumbai महापालिकेचा जो विकासाच्या दृष्टीने जो प्रवास सुरू झालेला आहे त्या दृष्टीने Navi Mumbai महापालिकेच्या सभागृहाच्या माध्यमातून या शहरामध्ये विकासाला चालना देऊन या शहराचा कायापालट करण्याचा आमचा सर्व निवडून आलेला सर्व माझ्या सहकाऱ्यांचा तो आशय असतो.
सर, आपण गटनेतेपदी निवड झालेली आहे, तर अ, महापौर कोण असतील, काय म्हणतात?
या संबंधी सर्व निर्णय हे आपले उच्चस्तरीय आपले आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब आणि गणेशजी नाईक साहेब यांच्या माध्यमातून जो काही महापौर पदाचा उमेदवार ते जाहीर करतील त्या पदाच्या साठी निवडीसाठी आमचे सर्व भाजपाचे नगरसेवक हे कार्यरत राहतील आणि त्या दृष्टीने आम्ही कार्य करू.
सर, अ, अ, शिवसेना शिंदे गटाने सांगितलं की आम्ही देखील महापौर पदाची निवडणूक लढवणार आहोत.
त्या ठिकाणी त्यांची काही इच्छा असेल त्यासाठी आम्ही नाकारू शकत नाही. निश्चितच ही निवडणूक आहे, ओपन आहे, कोणीही त्या ठिकाणी त्यांना आता ठाकरे गटांच्या नगरसेवकांना देखील ते निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, तर निश्चितच या निवडणुकीमध्ये सर्वांनी सामील व्हावे.
सर, अ, एक अपक्ष नगरसेवक निवडून आलेले होते, चौदा गावातून पहिल्यांदा आलेले आहेत, काय जर तुम्हाला सपोर्ट केलेला आहे काय?
निश्चितच चौदा गावांनी ज्या पद्धतीने नवी मुंबईचं नाईक साहेबांचं नेतृत्व त्यांना भावलं, त्यामुळेच ठाण्याचं नेतृत्व त्यांना भावलं नाही, कल्याणचं नेतृत्व त्यांना भावलं नाही, नवी मुंबईचं नेतृत्व त्यांना भावलं, म्हणून त्यांनी नेहमीच नवी मुंबईमध्ये सामील होण्याची त्यांनी ओढ निश्चित केली. त्यांना माहिती आहे की जर चौदा गावचा विकास करू शकतात ते नाईक साहेब त्या ठिकाणी करू शकतात आणि अपक्ष उमेदवारासाठी भरत भोईर साहेब त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत चांगल्या पद्धतीने. त्यांनी नाईक साहेबांवरती त्यांचा विश्वास आहे, कारण की ते जुन्या जाणत्या पद्धतीने त्यांच्याशी संपर्कात आहे, त्यामध्ये त्यांना विश्वास आहे की नाईक साहेब आपल्या भागाचा विकास करू शकतात. त्या दृष्टीने त्या आपल्या गटामध्ये सामील होण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी गटाचं आमची संख्याबळ ही पासष्ट वरून सहासष्ट वरती पोहोचलेली आहे आणि अधिक मोठा मॅन्डेट आपल्याला शहरामध्ये भेटलेला आहे. आणि या दृष्टिकोनातून चौदा गाव Navi Mumbai शहर या दोन्ही भागाचा विकास नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचा आम्ही निश्चय केला.
इतर कुठले पक्ष अजून जे आलेत निवडून ते तुमच्या अ, याच्यात सपोर्ट समर्थनात येत आहे काही संपर्कात?
नाही, तशा प्रकारचा कुठलाही संपर्क आणि तशा प्रकारची कुठलीही चर्चा त्या ठिकाणी नाही.
कुठल्या महिला महापौराचं नाव पुढे येतंय का?
या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी जो नाव डिक्लेअर करतील त्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टी गटाचे सर्व नगरसेवकांचा त्यासाठी पाठिंबा.
Thank you.